ओम शांती. आज आहे 27 जानेवारी 2026 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, पावलोपावली श्रीमतावर चाला, नाहीतर माया दिवाळे काढेल. हे डोळे खूप धोका देतात, यांची खूप खूप काळजी घ्या. प्रश्न आहे, कोणत्या मुलाकडून माया खूप विकर्म करवून घेते? यज्ञामध्ये विघ्न रूप कोण आहे? उत्तर आहे, ज्यांना आपला अहंकार असतो त्यांच्याकडून माया खूप विकर्म करवून घेते. असे मिथ्या अहंकार असणारे मुरली देखील वाचत नाही. अशी चूक केल्याने माया थपड लावून वर्थ not a penny अर्थात कवडी तुल्य बनवते. यज्ञामध्ये विघ्न रूप ते आहे ज्यांच्या बुद्धीमध्ये झमुई झमुई अर्थात परचिंतनाच्या गोष्टी असतात. ही अतिशय वाईट सवय आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. स्वतःवर खूप नियंत्रण ठेवायचे आहे. श्रीमताच्या बाबतीत कधीही बेफिकीर बनायचे नाही. खूप खूप सतर्क राहायचे आहे. कधीही कोणत्या कायद्याचे उल्लंघन होऊ नये. 2. अंतर्मुखी होऊन एका बाबांशी बुद्धीची तार जोडायची आहे. या पतित जुन्या दुनियेपासून बेहदचे वैराग्य ठेवायचे आहे. बुद्धीमध्ये असावे, जे कर्म मी करेन मला पाहून सर्व करतील. आजचे वरदान आहे, ज्ञानाच्या मुद्द्यांची दररोज उजळणी करून समाधान स्वरूप बनणारे बेगमपूरचे बादशहा भव. स्पष्टीकरण आहे, ज्ञानाचे मुद्दे जे नोंदवहीमध्ये अथवा बुद्धीमध्ये असतात त्यांची दररोज उजळणी करा आणि त्या मुद्द्यांना अनुभवामध्ये आणा, तर कोणत्याही प्रकारच्या समस्येचे सहजच समाधान करू शकाल. कधीही व्यर्थ संकल्पांच्या घावाने समस्यांचे दगड तोडण्यामध्ये वेळ वाया घालवू नका. ड्रामा शब्दाच्या स्मृतीद्वारे उंच उडी घेऊन पुढे जा, म्हणजे मग हे जुने संस्कार तुमचे दास बनतील. परंतु अगोदर बादशहा बना, तख्तनशीन बना. स्लोगन आहे, प्रत्येकाला सन्मान देणे हेच सन्मान प्राप्त करणे आहे. ओम शांती.